नमस्कार. uddhav Thakre यांचा मुख्यमंत्री पदासाठी संघर्ष आता त्यांच्या अपमानाचा मोठा धडा बनलाय. आपले सहकारी गमावले, युती मोडली आणि पक्ष फोडण्यापर्यंत गोष्टी गेल्या आहेत, पण तरीही uddhav Thakre यांची स्वप्ने थांबत नाहीयेत. जाणून घ्या कसे uddhav Thakre आपल्या राजकीय इच्छांसाठी लाचार झालेत. एक म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरेंनी जे केलं ते shivsena आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर परिणामकारक ठरलं आहे. सहकाऱ्यांना सोडणं, युती मोडणं आणि पक्ष फोडू देणं हे सगळं त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी केलं. त्यातच बाळासाहेब ठाकरे जे कधीच करणार नाहीत असं वाटत होतं ते उद्धव ठाकरेंनी केलं आहे. मातोश्री सोडून सिल्वर ओकवर चकरा मारल्या आणि दिल्लीला जाऊन सोनिया गांधींसमोर नतमस्तक झाले. एवढंच नाही, काँग्रेसचा पट्टा गळ्यात घालून घेतला. पण एवढं करूनही sharad pawar आणि काँग्रेस उद्धव ठाकरेंना योग्य तो भाव देत नाही आहेत. sharad pawar आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी तर स्पष्टच सांगून टाकलं आहे की उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नांवर पाणी सोडावं. आघाडीने लोकसभेत उद्धव ठाकरेंचा वापर केला आणि त्यानंतर त्यांना आता बाजूला ठेवण्यात आलं. सगळा अपमान सहन करून देखील uddhav Thakre मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नांमध्ये रमलेले आहेत. तरीही उद्धव ठाकरेंचा हा प्रवास कधी थांबणार नाही असे दिसते. मुख्यमंत्री पदासाठीची त्यांची धडपड आणि लाचारी अजूनही कायम आहे. तर हा आहे उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदासाठीचा संघर्ष, जेथे स्वाभिमान बाजूला ठेवून त्यांनी सर्व अपमान सहन केला आहे. पुढे काय होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.